पण आकाश, म्हणजे तू Sairat नंतर हिंदीही करत होतास, मराठीही करत होतास, पण खूप कमी काम तू निवडलंस असं म्हणूयात, कारण Sairat नंतर अर्थात तुझ्याकडे बऱ्याच प्रोजेक्टसाठी विचारणा झालेली असेल, तर त्याचं काय कारण आहे?
अं, मी असं म्हणजे पहिली गोष्ट Sairat काय झाली, जे पण माझ्याकडे स्टोरी घेऊन यायचे सगळ्यांना असं म्हणणं होतं की तो परशासारखा मुलगा आहे, तो असा क्यूट आहे, रोमॅन्टिक आहे, तो तसा आहे.
हां. हां. हं, हं.
मला असं झालं की केला परशा, आता आता वेगळं काहीतरी करायचं आहे. किंवा स्टोरी जरी कोणी घेऊन आलं तरी सगळ्यांचं म्हणणं होतं की आपल्याला Sairat करायचं आहे.
हं.
Sairat ठरवून नाही झालं आहे, ते होत गेलं, सगळ्या गोष्टी एकत्र आल्या आणि सगळं झा घडलं ते Sairat.
अगदी.
पण तसं स्टोरी पण नव्हती, तसं काम पण नव्हतं मिळत मला, तसं कॅरेक्टर पण नव्हतं.
हं.
जे की आत्ता घरबंदूक बिर्याणीमध्ये मी म्हणजे पात्र करतो आहे राजूचं.
अगदी.
खूप वाट पाहिली, म्हणजे पाच सहा वर्ष गेले ह्याच्यामध्ये आणि फायनली हे ह्याच्यामध्ये मी काम करतो आहे. खूप वेगळं काम आहे. आणि परशानंतर जे मी चार पाच कामं केलेली आहेत त्याच्यानंतर राजूचं काम म्हणजे मी म्हणजे बाकी मला माहिती नाही, मी जे काम केलं आहे, जे आज पडद्यावर बघतोय, जेवढ्या लोकांना परशा आवडला आहे कदाचित तेवढंच राजू लोकांना आवडेल.
हं. अगदी.